पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे: हरी कीर्तनी प्रीती रामी धरावी, देह बुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आणि कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. श्रीराम. मंडळी, या श्लोकामधून समर्थांनी कीर्तन महिमा आपल्यासमोर विशद केलेला आहे. कलियुगामध्ये भगवत प्राप्तीकरता किंवा आत्मउद्धाराकरता जर सोपं साधन कोणतं असेल तर ते भगवत नामचिंतन, त्याचबरोबर भगवंताचं कीर्तन. ही दोन सोपी साधनं कलियुगामध्ये शास्त्रांनी, ग्रंथांनी आणि संतांनी आपल्याला सांगितलेली आहेत. श्रीमद भागवताने देखील या कीर्तन भक्तीचा अतिशय गौरव केलेला आहे. तसंच सर्व संतांनी या कीर्तनाचा अतिशय त्या ठिकाणी श्रेष्ठत्व कलियुगामध्ये प्रतिपादन केलेलं आहे. आद्य कीर्तनकार वारकरी संप्रदायाचे जर म्हटलं तर नामदेव महाराज आहेत. त्या नामदेव महाराजांनी सुद्धा जगामध्ये लोकांना ज्ञान प्राप्त करून देण्याकरता, भगवत भक्तीला लोक प्रवृत्त करण्याकरता सगळ्यात श्रेष्ठ साधन जर कोणतं असेल तर ती कीर्तन भक्ती. म्हणून नाचू कीर्तनाची रंगी, ज्ञानदीप लावू जगी, असं नामदेवरायांनी त्या ठिकाणी उद्गार काढलेले आहेत. तेव्हा असा श्रेष्ठ असणारा हा कीर्तन महिमा समर्थ सांगत असताना या ठिकाणी सांगतात की बाबा रे, हरी कीर्तनी प्रीती रामी धरावी. हे कीर्तन आत्मउद्धाराचं, भगवत प्राप्तीचं सोपं साधन आहे. ही गोष्ट जरी खरी असली तरी त्या कीर्तनाचे जे काही नियम आहेत, त्या कीर्तनाचे जे काही परंपरा आहेत, त्या नियमाला परंपरेला धरून कीर्तन असलं पाहिजे, तर त्या कीर्तनाचं फळ जीवाला मिळू शकतं. समर्थांनी सुरुवातीला सांगितलं की हरिकीर्तन करत असताना मनुष्याचं काय महत्त्वाचं लक्षण कोणतं आहे, तर प्रीती रामी धरावी, भगवंतावरती प्रेम धारण करून कीर्तन करावं. हा जर विषय आपण समोर घेतला तर मंडळी आपल्या लक्षात आता सध्या असं येतं की सध्या कलियुगामध्ये कीर्तनाचा हा जो काही अवडंबर माजलेला आहे किंवा नवीन जे कीर्तनकार तयार होत आहेत त्यांची जर अवस्था आपण बघितली तर एखाद्या फॅक्टरीमधून जसं प्रोडक्शन बाहेर काढलं जातं, माल उत्पादित केला जातो आणि तो बाजारात विकला जातो, त्या पद्धतीनं हल्ली कीर्तनकार तयार व्हायला लागलेले आहेत. कीर्तन काय असतं, कीर्तनाचा मूळ हेतू काय आहे, कीर्तनाचा असणारा संदर्भ काय, काही माहिती नाही. कुणी उठावं आणि काही करावं आणि त्याला कीर्तन म्हणावं आणि समाजाने तेच कीर्तन म्हणून डोक्यावर घ्यावं, म्हणजे समाजाचंही अज्ञान आहे. आणि कीर्तनकार तयार जे केले जातात किंवा होतात त्यांचा तर काही प्रश्नच नाही.
अशी अवस्था झाल्यामुळं कीर्तन ही जी संस्था वारकरी संतांनी निर्माण केली किंवा कीर्तनाचं जे काही प्रभावी साधन सांगितलं ते पूर्णपणे बर्बाद होण्याच्या मार्गावर सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. कारण का तर त्याची लक्षणं एकही कीर्तनामध्ये दिसत नाही सध्याच्या. हरी कीर्तनी प्रीती रामी धरावी असं ज्यावेळेला समर्थ म्हणतात, हल्ली कोणता कीर्तनकार भगवंतावर प्रेम करून कीर्तन करतो? जे परंपरेतले आहेत, जे निष्ठावंत वारकरी आहेत, जे भगवत प्रेमानं प्रेरित झालेले आहेत, हा विषय थोडासा एक 20% असेल, पण 70-80% बाजार झालेला आहे. आणि त्या बाजारामध्ये प्रीती रामी धरावी हा तर विषय सोडूनच गेलेला आहे. कीर्तनामध्ये कशा कशावर प्रेम करतात माणसं हे काय सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. नको त्या गोष्टी, नको ते चघळणं, नको ते विषय, राजकारण, सत्ताकारण, आणि काही जर नसेल तर दारुड्याच्या गोष्टी सांगायच्या कीर्तनामध्ये, आणि ते नाही उपलब्ध झालं तर आईबापांच्या नावानं अश्रू गाळायचे आणि लोकांना इमोशनल, भावनात्मक करायचं आणि कीर्तन केलं असं म्हणून लोकांच्याकडनं मोठमोठ्या बिदाग्या उकळायच्या. असा हा सगळा प्रकार कीर्तनाच्या बाजारामध्ये सध्या सुरू आहे. यामध्ये संतांनी ज्या पद्धतीनं कीर्तन सांगितलं ते कीर्तन बाजूला राहिलेलं आहे. संत असं म्हणतात की कीर्तनाची देवा आवड मोठी, देवाला ज्या कीर्तनाची आवड आहे ते कीर्तन काय आहे? किंवा महाराज एका ठिकाणी म्हणतात कीर्तनाची गोडी देव निवडी आपण. परमात्मा स्वतः त्या कीर्तनातली गोडी निवडत असतो. ते कीर्तन कसं असावं? तर नाथ महाराजांनी त्या कीर्तनाची मर्यादा, कीर्तनाची परंपरा अशी सांगितलेली आहे. सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आदी वंदावी. नाथ महाराज कीर्तन सांगत असताना सगुण चरित्रे, भगवंताचे जे अनंत अवतार झाले त्या अवतारामध्ये देवाने चरित्र केलेले आहेत. प्रत्येक अवताराचं देवाचं चरित्र आहे आणि ते सगुण चरित्र आहे. त्या चरित्राचं गुणगान मोठ्या प्रेमानं, आदरानं, आवडीनं करावं, भक्तिभावानं करावं. आणि या चरित्रामध्ये देवाचे 6 प्रकारचे गुण सांगितले जातात. यश, श्री, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य अशा प्रकारचे 6 गुण आहेत भगवंताचे. या 6 गुणांचं वर्णन केलं पाहिजे आणि ते करत असताना भगवंताचे पराक्रम त्याच्यामध्ये वर्णन केले जातात, भगवंताच्या गोड लीला वर्णन केल्या जातात, भगवंता हास्यरसामध्ये भगवंताच्या काही लीला असतात कृष्ण अवतारामधल्या, त्या वर्णन केल्या जातात. हे सगळं कशाकरता करायचं तर भगवंताच्या ठिकाणी आपलं मन त्या ठिकाणी केंद्रित व्हावं, मन भगवत स्वरूपाकडे लागावं, हा त्यातला मूळ हेतू आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लीला वर्णन करत असताना मोठ्या प्रेमानं केल्या पाहिजेत. असं जे कीर्तन आहे ते भगवंताला आवडणारं कीर्तन आहे.
अजून कीर्तन मर्यादा सांगत असताना असं म्हटलेलं आहे की जेणेकरून हृदयी मूर्ती ठसावी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. नाथ महाराज असं म्हणतात, कीर्तन ऐकणाऱ्याच्या अंतःकरणामध्ये प्रभूची मूर्ती ठसावली पाहिजे. कीर्तनातून उठून जात असताना त्याच्या डोळ्यासमोर देव आणि देवच दिसला पाहिजे. हे जे कीर्तन आहे त्याला खरं कीर्तन म्हटलं जातं. हल्लीच्या कीर्तनामध्ये कीर्तन ऐकताना माणसाच्या मनामध्ये काय काय निर्माण करतात कीर्तनकार हे सांगायची गरज नाही. आणि त्यांचं सध्या मार्केट फार जोरात चाललेलं आहे. खरे जे जातीवंत कीर्तनकार आहेत त्यांना व्हॅल्यू तेवढासा नाही आहे. अगदी थोडके मोजके कीर्तनकार आहेत जे चांगले कीर्तनकार आहेत आणि प्रसिद्धीमध्ये आहेत, असे मोजकेच आहेत. परंतु बाजारी लोकांचा हा भरणा समाजामध्ये सध्या जास्त आहे. त्यात समाजाचाही दोष नाही, कारण समाजाला कीर्तन हे काय आहे नीट अजून माहितीच नाही आहे आणि ती माहिती करून देण्याची जबाबदारी कीर्तनकाराची असते. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एकच मुद्दा लक्षात येतो की भगवत कीर्तन हे भगवत प्रेमासाठी आहे. भगवंताचं अंतःकरणामध्ये आढळ स्थान निर्माण होण्याकरता आपल्या हृदयातला चित्तातला प्रपंच बाजूला जाऊन त्या ठिकाणी भगवंताची प्रतिमा स्थापित व्हावी हा कीर्तनाचा मुख्य हेतू आहे. आणि म्हणून एवढ्याकरता समर्थ असं सांगतात की बाबा रे, हरिकीर्तनी प्रीतिरामी धरावी आणि देहबुद्धी निरूपणी विसरावी. निरूपण करणाऱ्यानं म्हणजेच कीर्तन करणाऱ्यानं देहबुद्धीचा विसर त्याच्या ठिकाणी झाला पाहिजे. देहबुद्धी याचा अर्थ काय की मी अमका एक आहे, मी मोठा आहे, मी महाराज आहे, मी एखाद्या पदाचा अधिकारी आहे, मी एखाद्या फडाचा मालक आहे, मी अमक्या गादीचा मोठा असणारा मठाचार्य आहे, ह्या जे काही उपाधी आहेत ह्याला देहबुद्धी असं म्हटलं जातं. कीर्तन करणाऱ्यानं कोणत्याही प्रकारची देहबुद्धी त्याच्या ठिकाणी न ठेवता मी एक प्रभूचा सेवक आहे, मी भगवंताचा अनन्य दास आहे, मी त्याचा भाट आहे आणि त्याचे गुणवर्णन करण्याकरता मी समोर उभा राहिलेलो आहे, एवढ्याच भूमिकेतनं कीर्तन केलं पाहिजे. देव माझा मी देवाचा हीच माझी सत्यवाचा, अशा प्रकारची जर वृत्ती मनात असेल तर त्याला म्हणतात देहबुद्धीचा नाश होणं. देहबुद्धीच्या ठिकाणी अहंकार येतो आणि अहंकार आला की मग कशामध्येच गोडी राहत नाही, कशामध्येच आनंद राहत नाही, तो कीर्तनात तरी कसा राहील. तेवढ्याकरता जसं एखाद्या पतीबरोबर विवाह केल्यानंतर ती जी काय असणारी स्त्री असते ती स्वतःचं सगळं स्वत्व विसरते आणि त्याच्यामध्ये एकरूप होत असते पतीमध्ये. हे एकरूप होणं हीच देवभक्तीचं असणारं लक्षण आहे.
कीर्तनकाराची ही अवस्था असली पाहिजे. म्हणून समर्थ सांगतात, देहबुद्धी निरूपणी विसरावी. त्या ठिकाणी देहबुद्धीचा विसर पडला पाहिजे. आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयंमेव पांडुरंग, अशी जी अवस्था महाराजांनी वर्णन केली ते असणारं खरं कीर्तन आहे. आणि असे कीर्तन जिथं होतात तिथं सांगतात की जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा, किंवा रंग भरे कीर्तनात जनाबाई महाराज असं म्हणतात की तेथे असे देव उभा. अशा प्रकारच्या कीर्तनामध्ये देव त्या ठिकाणी स्वतः उभे असतात. काही वेळा स्वतः टाळ घेऊन त्या कीर्तनामध्ये चाली म्हणतात, काही वेळा टाळ घेऊन मोठ्या आनंदानं उड्या मारतात, काही वेळा त्या कीर्तनामध्ये चोपदारकी करतात. अशा या कीर्तनामध्ये देव स्वतः रंगून जे मनाला येईल ती सेवा त्या कीर्तनाच्या ठिकाणी देव स्वतः करत असतात. इतकं श्रेष्ठत्व, इतकं पावित्र्य ह्या हरिकीर्तनाला आहे. म्हणून समर्थांनी त्याचा गुणगौरव अतिशय केलेला आहे. परंतु ते कीर्तन करत असताना आणखीन काही पथ्य कीर्तनकारांनी पाळायची आहेत. ती कोणती पथ्य पाळायची आहेत? तर समर्थ सांगतात, परद्रव्य आणि कांता परावी. ही दोन सगळ्यात मोठं पथ्य भगवत भक्तीच्या ठिकाणी हे असणारं अतिशय घातक. हे जर नाही पाळलं तर ती भक्ती अतिशय घातक ठरते. भक्तीचा त्या ठिकाणी सर्व प्रकारे नाश होऊन जातो. ही दोन गोष्टी पाळायच्या आहेत, परद्रव्य आणि कांता परावी. परद्रव्य, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा, दुसऱ्याच्या धनाचा लोभ हा अतिशय घातक आहे. इथं परद्रव्य म्हटलेलं आहे समर्थाने. परद्रव्य याचा अर्थ काय? जे आपल्या अधिकाराचं नाही, जे आपल्या मालकीचं नाही त्याला परद्रव्य म्हणतात. ज्याच्यावर आपला अधिकार आहे ते आपला आहे, स्वतःच आहे. मग आपला अधिकार कशावर असतो, कोणत्या धनावर आहे? जे प्रारब्ध वशामध्ये आपल्याला मिळतं ते स्वधन, आणि आपल्याला मिळालं नाही परंतु ते आपल्याला मिळावं असं वाटतं त्याला परधन म्हणायचं. ही त्याची सोपी व्याख्या आहे. ज्याच्या प्रारब्धामध्ये जेवढं ज्याला मिळायचं आहे तेवढं त्याला ते मिळतच असतं. तुम्ही मागितलं तरी मिळतं आणि नाही मागितलं तरी मिळतंच. परंतु तेवढ्यावरती संतुष्ट न होता अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे अशा प्रकारचा जो हव्यास असतो त्या धनाच्या हव्यासाला परधनाचा लोभ असं म्हटलं जातं. म्हणून कीर्तनकारांनी अपेक्षा करू नये, अपेक्षा न करता निरपेक्ष भावनेने सेवा करावी हा त्यांच्याकरता नियम आहे. तसा समाजासाठी एक नियम असा आहे की त्या समाजाने देखील अशी भगवंताची सेवा करणारे, अशी भगवंताची गुणगान करणारे, प्रापंचिक दुःखानं दुःखी झालेले जीवाला कुठेतरी पारमार्थिक सुखाचा आनंद देणारे असे जे कीर्तनकार असतील, भगवंताचे गुणगान करणारे असतील, त्यांच्या पोषणाची जबाबदारी समाजाने घ्यायची आहे.
त्यांच्या उदरनिर्वाहाची सोय समाजानं भगवत सेवा म्हणून करायची आहे. हा समाजाच्याही जबाबदारीचा भाग आहे. पण याचा अर्थ असा नव्हे की कीर्तन करणाऱ्यानं मी कीर्तन करून मोठा श्रीमंत होईन, गडगंज संपत्तीवाला होईन, फार मोठ्या माझ्या प्रॉपर्टी निर्माण मी कीर्तनाच्या जोरावर करीन, असं जर म्हटलं तर त्यानं ते कीर्तन करण्यापेक्षा चोरीचा धंदा केलेला फार चांगला, लूटमारीचा दरोडेखोरीचा धंदा केलेला त्या कीर्तनापेक्षा खूपच चांगला. कारण श्रीमंत होण्याकरता इतर या सगळ्या गोष्टी आहेतच आहेत. ते करून माणसानं काय करायचं ते करावं, परंतु कीर्तनामध्ये फार मोठ्या धनाची अपेक्षा, फार मोठ्या लोभाची अपेक्षा, फार मोठा श्रीमंत होण्याची अपेक्षा ही कीर्तनकाराच्या अंतःकरणामध्ये असता कामा नये. भगवंत पोटाला देतो, भगवंत उदरनिर्वाह चालवतो, तेवढ्यावरती त्यांनी आनंदात राहिलं पाहिजे. आणि श्रीमंतच व्हायचं असेल तर मग दुसऱ्या गोष्टी करण्यासारख्या आहेत, त्या त्यांना अवश्य कराव्यात. हे कटू जरी असलं तरी फार मोठं सत्य आहे, कारण समर्थांनी सगळ्या संतांनी हेच सांगितलेलं आहे. म्हणून परद्रव्य आणि पुढं म्हणतात कांता परावी. परस्त्रीच्या ठिकाणी पापवासना, परस्त्रीच्या ठिकाणी असणारी दुष्ट वृत्ती, पापदृष्टी ही त्या ठिकाणी असता कामा नये. कीर्तनामध्ये जे आलेल्या सर्व स्त्रिया कोण असतील त्या आपल्या आई आहेत, आपल्या बहिणी आहेत, अशा पवित्र नजरेनं त्यांच्याकडे पाहावं. त्यांच्याशी बोलत असताना सुद्धा एक विनम्रपणानं बोलावं, खाली नजर करून बोलावं. कुठल्याही प्रकारचा अपमान कोणाचा होईल किंवा कोणाच्या भावना दुखावल्या जातील अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारचे शब्द कीर्तनामध्ये न येतील ह्याची दक्षता कीर्तनकारांनी घ्यायची आहे. कारण असं आहे, समर्थांनी दुसऱ्या एका ठिकाणी सांगितले की जो दुसऱ्याचे अंतःकरण दुखवतो, दुसऱ्याच्या हृदयाला ठेच पोचवतो, तो भगवंताला त्या ठिकाणी त्यानं दगडाने मारल्यासारखं त्याला असणारा तो भगवंताला त्याचा त्रास होत असतो, दुसऱ्याची हृदय जो दुखवतो त्याचा. म्हणून एवढ्याकरता ही वृत्ती कीर्तनकाराच्या ठिकाणी असावी. म्हणून परद्रव्य आणि कांता परावी, यदर्थी मना सांडी जीवी करावी. हे मना, ह्या सगळ्या गोष्टीचा तू त्याग केला पाहिजेस, ह्या टाकल्या पाहिजेस, सगळ्या गोष्टी स्वतःपासून बाजूला केल्या पाहिजेस. आणि इतक्या सगळ्या गोष्टींचं ज्यावेळेला तू पालन करून असं ज्यावेळेला भगवत कीर्तन करशील, निश्चितपणानं त्या कीर्तनाचा तुझा या कलियुगामध्ये उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आत्मउद्धारासाठीच कीर्तन ही असणारी परंपरा आहे किंवा कीर्तन ही जी सेवा आहे ती या आत्मउद्धारासाठीच निर्माण केलेली आहे. म्हणून समर्थ म्हणतात की हे म्हणा, अशा प्रकारचं तू हे भगवत कीर्तन मोठ्या आनंदानं, प्रेमानं, आवडीनं कर आणि त्या ठिकाणी भगवत सुखाचा अधिकारी हो, भगवत सुखाची प्राप्ती करून घे. अशा प्रकारचा बोध समर्थांनी या निमित्तानं कीर्तनकारांना, कथाकारांना, प्रवचनकारांना अशा प्रकारचा केलेला आहे. असा हा आगळा वेगळा असणारा श्लोक, याचं असणारं हे चिंतन. मंडळी, आपल्याला चिंतन आवडलं का ते जरूर कळवा. आपण आमचे नियमित श्रोते असाल किंवा नवीन चॅनलवरती जर आला असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. तेव्हा भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.